नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. महाले वस्ती येथील 40 वर्ष वादात सापडलेल्या रस्त्याचा तिढा अखेर सुटला. श्रमदानातून महाले वस्ती येथे रस्ता तयार. गेल्या 40 वर्षापासून कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्यात अडकलेल्या रस्त्याचा व शेतीचा वाद अखेर सामंजस्यातून व परस्पर सहमतीने मिटला आहे. येथील जलसंधारण विभागातील सेवानिवृत्त अधिकारी केशवराव महाले यांनी महाले परिवारातील 5 भावंडांचा रस्ता आणि शेतीचा वाद सामोपचाराने एकत्र बसून घरीच मिटवला आहे. त्यामुळे येथील रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
त्यामुळं आम्ही सर्वसंमतीने आमचे चुलते सीतारामजी महाले, आमचे मोठे बंधू बळीराम महाले, गोपाळ महाले, रामकृष्ण महाले, हरिकृष्ण महाले, सुदाम महाले आणि बाकी इतर सर्व या पंचक्रोशीत जे राहतील त्यांची मदत घेऊन थोडं सहानुभूती तर त्यांची मिळालीच. जमीन देणं झालं. जमीन आज मी तिला एक गुंठा द्यायला कोणी तयार होत नाही, परंतु हरिभाऊ महाले यांची 4 गुंठे, रामकृष्ण महाले यांची 3 गुंठे, गोपाळ महाले यांची 1 गुंठा, नंतर बळीराम महाले यांची 2-3 गुंठे, अशी सुनील महाले यांची 3 गुंठे, अशी सामोपचाराने जमीन आम्ही एकत्र बैठक करून रस्त्यासाठी या सर्वे नंबरला दोन्ही बाजूला रस्ते ठेवायचे. आणि आमची जुनी वस्ती 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी तिथपर्यंत दळणवळणाचं साधन राहिलं पाहिजे, कारण खाली पण आमची भावकीतील शेती त्यांचासुद्धा माल मार्केटला गेला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही हे सगळं सर्वसमावेशक श्रमदानातून रस्त्याचे काम हाती घेतलेलं आहे. दृष्टिकोनातून का तालुका लेवलला एक पानंद समिती अशी निर्मिती झाली पाहिजे, गाव लेवलला ग्रामपंचायतला पण झाली पाहिजे. तंटामुक्ती समिती असते, पण तंटामुक्तीवाले तंटेच सोडवतो का नाही सोडवतो हे काही सांगता येत नाही. आज मी त्याला इथं कोणत्याही तंटामुक्त समितीचा थोडासुद्धा सहभाग न घेता आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीने एक निर्णय केला आणि रस्ता आज मी त्याला 10 फुटाचा तयार होतोय. भविष्यात त्याला कुठेही अडचण येणार नाही. आणि 40 वर्ष जे तंटे होते आमच्या कुटुंबात ते आज मी त्याला पूर्णपणे संपले.